Renuka Arts निर्मित Sparsh या Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी मी Arun Patil माझी Kavita सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे Ghar. चार भिंतींचं Ghar. चार भिंतींचं Ghar हे नुसतं Ghar नसतं, प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. चार भिंतींचं Ghar हे नुसतं Ghar नसतं, प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. लहान असो वा मोठे, लहान असो वा मोठे, कधीच नसते खोटे. लहान असो वा मोठे, कधीच नसते खोटे. कुशीत शिरता त्याच्या खचित तुष्टता भेटे. सर्व जरुरी गोष्टींचं ते भांडार असतं. सर्व जरुरी गोष्टींचं ते भांडार असतं. प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. ऋतू असो कोणता, ऋतू असो कोणता, साथ देई सर्वदा. ऋतू असो कोणता, साथ देई सर्वदा. करीते रक्षण अमुचे, स्वतः झेली आपदा. विपदेमधुनी मार्ग काढण्या निर्धार असतं. प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. दुर्लक्षिता ते Ghar, दुर्लक्षिता ते Ghar, लागते मग घरघर. म्हणून जपावे त्यास, वेळ टळे दुर्धर. दुर्लक्षिता ते Ghar, लागते मग घरघर. म्हणून जपावे त्यास, टळे वेळ दुर्धर. कोमेजल्या बागेचे ते बहार असतं. कोमेजल्या बागेची ते बहार असतं. प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. चार भिंतींचं Ghar हे नुसतं Ghar नसतं, प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. प्रत्येक मनुष्याचा ते आधार असतं. धन्यवाद.